मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच अठरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. विक्रम येऊन सांगतो रम्या इथे नाही, तर वसुताई शोधत आहे तिला, पण ती कुठेच सापडत नाही. इतक्यात मिनल येऊन विक्रम आणि मानिनीला बाहेर घेऊन जाते. तर बाहेर गेल्यानंतर दौलत मामा म्हणतो, या सगळ्यांच्यावरती ना उपाय सुचलेला आहे, तो सांगायसाठीच तुम्हाला बाहेर बोलवलेला आहे. तर जेव्हा विक्रम उपाय काय सापडलेला आहे असं विचारतो, तर तेव्हा भोसले सरकार म्हणतात, हे सगळं यांच्यामुळेच झालेलं असल्यामुळे तोडगासुद्धा यांनाच काढायला हवा होता, तो त्यांनी काढलेला सुद्धा आहे आणि जो तोडगा काढलेला आहे ना तो सांगा असं धनंजयला म्हणतात. तर तेव्हा धनंजय शांतच असतो. तर भोसले सरकार परत धनंजयला बोलायला सांगतात. तर मित्रांनो, तेव्हा मात्र धनंजयची जीभ जड झालेली असते आणि तो तोडक्या मोडक्या शब्दामध्ये बोलतो, नंदिनीऐवजी काव्याला तुम्ही सून म्हणून स्वीकारलं तर, असं बोलता बोलता मध्येच भोसले सरकार बोलतात, तरच हे लग्न व्यवस्थित पार पडेल. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि भोसले सरकार म्हणतात, तुमची सुद्धा इज्जत राहील आणि त्यांची सुद्धा आणि या गावाचा मान सुद्धा राहील. मानिनी म्हणते, हा कसला काय उपाय काढलेला आहे तुम्ही, माफ करा मला, पण हा अन्याय आहे आपल्या मुलांच्यावरती, म्हणजे काव्या, नंदिनी, पार्थ या सगळ्यांच्यावरतीच अन्याय झालेला आहे ना. विक्रम म्हणतो, पार्थला सुद्धा हे मान्य होईल असं मला नाही वाटत. तर भोसले सरकार म्हणतात, तुम्ही लग्न न करता या गावामधून बाहेर पडलात ना तर गावाला सुद्धा हे मान्य होणार नाही. तर मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्हच उमटतं आणि मानिनी आणि विक्रम गावकऱ्यांच्याकडे घाबरून बघू लागतात. तर भोसले सरकार, देवाच्या कृपेने यांना तीन मुली आहेत, मधली लग्नाची सुद्धा आहे. सावित्री माई म्हटल्याप्रमाणे मोहिते देशमुख यांची सोयरीक जुळणार आहे, तर मग हीच आहे ना ती सोयरीक. त्यावेळेस सावित्री माई जे काही बोललेले असतात ते सर्वांना आठवू लागतं की आपण पत्रिका बघतो, मुहूर्त काढतो, पण जोवर बसलेला आहे ना त्याच्या पंचांगामधले मुहूर्त कोणी पाहिले आहेत का? तर तेव्हा विक्रम धनंजयला म्हणतो, तुला मान्य आहे का हे सोल्युशन? धनंजय बोलतो, माझं मान्याला आणि न मान्याला काहीच अर्थ नाही रे, मी त्या मुलीचा बाप आहे जी मुलगी ऐन लग्नामधून बेपत्ता झालेली आहे, त्यामुळे अख्खा गाव आपल्या विरोधात उभारलेला आहे, आमच्यामुळे वहिनींना दुखापत सुद्धा झालेली आहे. आपण जर पार्थचं लग्न नाही लावलं ना तर हे गावकरी आपल्याला इथून जाऊ देणार नाहीत. त्यावर आजी म्हणते, विक्रमराव आम्हाला यावरती दुसरा उपाय सापडत नाही, आम्हाला फक्त एवढंच सांगा, पार्थ काव्यासोबत लग्नाला तयार होतील ना? इतक्यात भोसले सरकार ओरडतात, तयार तर व्हावंच लागेल, आता पण वगैरे काही सुद्धा नाही, तुम्ही काव्यासोबत बोला, तिला लग्नासाठी तयार करा असं धनंजयला सांगतात. तर धनंजय खूपच घाबरलेला असतो आणि मी काव्यासोबत बोलून बघतो असं तो सांगतो.
तर तेव्हा दौलत मामा बोलून बघतो वगैरे काही नाही, तिला लग्नासाठी तयार करावंच लागेल, हे लग्न काहीसुद्धा करून व्हायलाच हवं, अशी वरात जर या गावामधून परत गेली ना असं बोलतच असतो. इतक्यात चक्क संग्राम दौलत मामाला धमकी देत बोलतो, तर आमची वरात तुमच्या दारात येणारच नाही. तेव्हा भोसले सरकार संग्रामवरती ओरडून बोलतात, संग्रामराव तुम्ही शांत बसा. तेव्हा संग्राम शांत बसतच नाही. मी आत्ताच सांगत आहे, जर हे लग्न नाही झालं ना तर तुमच्या मिनलसोबत असलेली सोयरीक आज आत्ता इथेच मोडून टाकेन मी. तर मात्र दौलत मामा चांगलाच हादरतो आणि सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तर इकडे मित्रांनो, जीवा नंदिनीच्या गाडीचा पाठलाग करतच असतो आणि स्वतःशी नंदिनीला किडनॅप केलेलं आहे आणि कुठे घेऊन चाललेला असणार आहे हा तिला, माझ्याकडे फोनसुद्धा नाही असं म्हणून खूपच वैतागतो. तर तेव्हा नंदिनी दीपकला मात्र ढकलत असते आणि जीवा जीवा असं ओरडत असते. तर इकडे मित्रांनो, मिनल जोराने रडू लागते. तर तेव्हा दौलत मामा संग्रामसमोर हात जोडतो आणि यांच्यामुळे तुम्ही आमच्यासोबत झालेली सोयरीक नका तोडू. संग्राम म्हणतो, का नको तोडू, इज्जतदार घराणं आहे आमचं, तुमच्यासोबत सोयरीक जोडली ना तर गावातली ही लोकं शेण घालतील ना आमच्या तोंडात, म्हणतील ज्या घरामुळे अख्ख्या गावाची इज्जत गेली त्याच घरामधली मुलगी तुम्ही सून म्हणून आणलीत का, असली सोयरीक नकोच आहे मला. दौलत म्हणतो, जावई बापू हे काय बोलत आहे तुम्ही, जर आमच्या मिनूसोबत लग्न मोडलं ना तर कोण करील तिच्यासोबत लग्न, कोण स्थळ घेऊन येईल आमच्या दारात. तर तेव्हा एक गावकरी, फक्त स्थळच नाही तर हे गाव तुमचं अख्खं धान्य तेल पाणी सगळं काही बंद करेल, वाळीत टाकेल तुम्हाला आणि तुमच्या या सगळ्या कुटुंबाला उपाशी मारल. तर दुसरा गावकरी भीक मागाल गावाच्या वेशीवरती असं सांगतो. तर तेव्हा दौलत मामा चांगलाच घाबरतो आणि चक्क यशवंत भोसलेंच्या पायाच पडतो आणि मी तुमच्या पाया पडतो असं म्हणू लागतो. तर तेव्हा भोसले सरकार, दौलतराव तुम्ही शांत व्हा असं बोलत संग्रामला, संग्रामराव तुम्ही उगीच कशाला त्यांना टेन्शन देत आहे, दौलत आणि ही माणसं हुशार आहेत, ते कशाला असं होऊ देतील, ते बोलतील त्या मुलीसोबत, तिला लग्नाला तयार करतील ते. आणि विक्रमला म्हणतो, हे लग्न तर होणारच आणि दौलतला आपली सोयरीक तुटणार नाही, पण काव्या आणि पार्थ लग्नाला नाही म्हणाले ना तर मी काही सांगू शकत नाही दौलत, या गावासोबत तुझे संबंध कायमचे तुटतील, आता सगळं काही तुझ्याच हातामध्ये आहे आणि धनंजयराव तुमच्यासुद्धा हातात आहे. तेव्हा आजी पुढे येते आणि धनंजयच्या पाया पडत, जावई बापू आता आमची इज्जत तुमच्याच हातामध्ये आहे, तुम्ही काव्याला लग्नासाठी तयार करा, आम्हाला कुणाला तोंड दाखवायला जागा नाही राहणार, आम्हाला सगळ्यांना जीव द्यावा लागेल, कृपा करून तुम्ही काहीतरी करा असं म्हणून रडू लागते. तर तेव्हा भोसले सरकार, वेळ जात आहे धनंजयराव, आता वेळ घालवत बसू नका, काव्याला लग्नासाठी तयार करा, नाहीतर दौलत आणि त्यांच्या घरच्यांना असाच हंबरडा फोडावा लागेल. तर ते ऐकल्यानंतर धनंजय आणि शारदा काव्याची समजूत काढायसाठी आतमध्ये निघून जातात.
तर आतमध्ये काव्या नंदिनीला फोन लावायचा प्रयत्न करत असते, तर तिचा फोन स्विच ऑफच येत असतो. तेव्हा काव्या नंदिनीसाठी व्हॉइस मेसेज तयार करू लागते. ताई कुठं आहेस तू, ये ना लवकर, इथे खूप राडे चाललेले आहेत, तू ये ना प्लीज, तुझा फोन बंद येत आहे, आम्हाला खूप टेन्शन येत आहे, आम्ही सगळेच इथे खूप वाट बघत आहे तुझी, मी आई बाबा पार्थ सगळेच खूप वाट बघत आहेत, ताई खूप उशीर व्हायच्या अगोदर प्लीज लवकर ये ना, असं म्हणून मेसेज सेंड करते. इतक्यात धनंजय शारदा तिथं येतात. तर तेव्हा काव्या म्हणते, आई बाबा ताई आली का परत? तर तेव्हा शारदा ती अजून परत आलेली नाही. तर तेव्हा धनंजय पण येईल असं सुद्धा वाटत नाही असं बोलतो. तर काव्या रागालाच येत म्हणते, आई बाबा तुम्ही कोणाबद्दल बोलत आहे, आपल्या नंदिनीताईबद्दल बोलत आहे आणि हे सगळं तुम्हाला खरं वाटत आहे का? मला तर नाही वाटत बाबा, असले छप्पन व्हिडिओ येतील जातील पण माझा एकसुद्धा व्हिडिओवरती विश्वास नाही बसणार. उलट मला काळजी वाटत आहे ताईची, आपली ताई सेफ नाही, तिचं असं अचानक गायब होणं, तिचा व्हिडिओ आपल्यापर्यंत येणं कुठेतरी नक्कीच पाणी मुरत आहे, काहीतरी गडबड नक्कीच आहे. ते काही नाही, मला फक्त एवढंच कळत आहे आपली ताई संकटात आहे, तिला सोडवायसाठी आपल्याला पोलिसात जायलाच हवं असं बोलत ती चाललेलीच असते. तर तेव्हा धनंजय शारदा तिला अडवतात. धनंजय म्हणतो, काव्या खरं तर मला सुद्धा वाटत नाही माझी नंदिनी अशी वागणार नाही, मला खात्री आहे, परंतु बाहेर परिस्थिती चिघळलेली आहे. बाहेर जमलेले गावकरी म्हणत आहेत सोयरीक झालीच पाहिजे, वरात परत नाही जाणार. काव्या म्हणते, काय सांगायचं आहे त्यांना, पार्थचं लग्न दुसऱ्या कुठल्याही मुलीसोबत लावून द्या असं सांगायचं आहे का? मग द्या ना, काय बोलू आता मी याच्यावरती असं म्हणून डोक्यालाच हात लावते. तर धनंजय म्हणतो, तेच तर बोलायला आम्ही तुझ्याकडे आलेलो आहे ना. काव्या म्हणते, माझा काय संबंध आहे, माझ्याकडे कशासाठी आलेला आहे, कोण ऐकतं का माझं इथे? मग शारदा म्हणते, बाहेर प्रकरण इतकं पेटलेलं आहे की आम्हाला काय करावं ना तेच कळत नाही आणि त्यामध्ये आम्हाला असं सुचवण्यात आलेलं आहे की असं म्हणून थांबते. तर धनंजय म्हणतो की नंदिनीच्या जागी लग्नासाठी तुला उभं करावं. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर मात्र काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यावेळेस काव्याला सावित्री माईचे शब्द आठवू लागतात. ज्यावेळेस काव्याने सावित्री माईचा आशीर्वाद घेतलेला असतो त्यावेळेचे शब्द, आता तू एकटी आहेस, शेवटी जोडीने पाया पडायचे आहेत तुला. त्यानंतर जीवा ज्या मुलांच्या सोबत भांडण झालेलं असतं त्या मुलाचे शब्द आठवू लागतात की ही तुझी होणारी बायको आहे ना, तुमच्या दोघांचं लग्न होणारच नाही. आणि त्यानंतर पत्रिका छापायसाठी गेल्यानंतर पार्थ आणि काव्याचं नाव पत्रिकेमध्ये छापायसाठी सांगितलेलं असतं, ते वाक्य आठवतं. त्यानंतर जेव्हा जीवा काव्याला बोललेला असतो की मी कायम तुझ्यासोबतच असणार आहे आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आपलंच लग्न होणार. आणि या सगळ्या विचारांमध्ये काव्या हरवून गेलेली असते. तेव्हा धनंजय काव्या अशी हाक मारतो, तेव्हा काव्या आता तुम्ही काय बोलत आहे, तुमचं तर तुम्हाला कळत आहे का?
ताईचं ज्या मुलासोबत लग्न होणार होतं त्या मुलासोबत मी लग्न करायचं, कोणाच्या डोक्यात आलेला आहे हा पर्याय, असा प्रश्न करते. तर तेव्हा धनंजय म्हणतो, दुसरा कुठला पर्याय नाही आपल्याकडे. तेव्हा काव्या म्हणते, बाबा आपल्याकडे हजार पर्याय आहेत. पहिला पर्याय आपण ताई येईपर्यंत थांबूयात, दुसरा पर्याय आपण आता पोलिसात जाऊयात, ताईला शोधून आणूयात, मग हे लग्न लावूयात. तिसरा पर्याय हा तपास आपण चालू ठेवूयात आणि आपण इथून निघून जाऊयात. बाबा प्लीज आपली ताई कुठं आहे, आपली ताई कशी आहे, हा घाणेरडा खोटा व्हिडिओ कोणी बनवला, कसा बनवला याच्याबद्दल विचार करा. लग्नाचं काय घेऊन बसला आहे तुम्ही? बाबा ताईच्या जागी मी इथं उभं राहायचं हा पर्याय असू शकत नाही. मुळात मी मी आहे ना काव्या धनंजय मोहिते. त्यावर आजी पुढं येते, तेच तर सांगत आहे ना तुला, तूच आहेस काव्या धनंजय मोहिते. याच धनंजय मोहितेची आबरू नंदिनीमुळे वेशीवरती टांगली आहे. तूच आहेस जी त्याचा मान राखू शकतेस, तूच आहेस जी नंदिनीच्या जागेवरती उभी राहू शकतेस, तूच आहेस जी या घराण्याची आबरू वाचवू शकतेस. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दीपक नंदिनीला एका अज्ञात ठिकाणी घेऊन पोचलेला असतो आणि आज तू या दीपकची नंदिनी होणार आहेस कायमची असं तिला बोलतो. तर इकडे मात्र भोसले सरकार काव्याला म्हणतात, इकडून सुखरूप बाहेर जायचं असेल ना तर दोनच पर्याय आहेत, एक गोळी खा आणि चार लोकांच्या खांद्यावरून जा. त्यावर काव्या ओरडते आणि म्हणते, तुम्ही माझ्यावरती प्रेशर टाकत आहे. त्यावर भोसले सरकार तिच्याहून जोराने ओरडतात आणि म्हणतात, प्रेशर अजून बघितलेलंच नाहीस तू. तेव्हा एक गावकरी बोलत काय बसलेला आहे, काळं फासात यांच्या तोंडाला असं म्हणतो. तर तेव्हा मात्र धनंजय रडू लागतो आणि काव्यासमोर जाऊन, काव्या तूच वाचवू शकतेस मला, प्लीज लग्नाला तयार हो असं म्हणून चक्क गुडघ्यावरती खाली बसतो आणि मी तुझ्या पाया पडतो असं बोलत काव्याचे पाय धरतो. तर मित्रांनो, बहुतेक आता काव्यासमोर दुसरा पर्याय उरणारच नाही आणि काव्याला लग्नासाठी होकार द्यावाच लागेल. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.